हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला तिळगुळ वडी ही ही तीन मिनिटामध्ये कशी झटकीपट बनवून दाखवते. चला तर मग बघू. मी इथे एक वाटी तीळ घेतलेले आहेत. आता आपण गॅसवर कढई ठेवून हे तीळ आपण ह्या कढईमध्ये भाजून घेणार आहोत पाच मिनटं मंद आचेवरती. गॅस जास्त फुल करायचा नाही, कमी गॅसवरच भाजून घ्यायचे. हो मैत्रिणींनो, चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आपले तीळ आता भाजून झालेले आहेत. आपण एका डिशमध्ये याला काढून घेणार आहोत. ज्या वाटीनं आपण तीळ घेतले आहे त्याच वाटीनं गूळ मोजून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे पाक करायचा आहे. याच्यामध्ये आपण एक चमचा साजूक तूप घालून घेऊ आणि व्यवस्थित हलवत राहू. गूळ वितळेपर्यंत याला हलवत राहायचं. आपल्याला तीळ भाजायला पाच मिनटं लागले, गुळाचा पाक करायला तीन ते चार मिनटं लागले, वड्या पाडायला दोन मिनटं लागली. सगळे आपल्याला दहा मिनटं लागलेली आहेत वड्या तयार करायला. दहा मिनटात आपली तिळगुळ वडी तयार होते. आपला गूळ आता वितळलेला आहे. आता आपण पाक तयार झाला की नाही हे चेक करून घेऊ. आपण एका डिशमध्ये पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये हा पाक घालून घ्यायचा आणि त्याची गोळी तयार झाली की याचा अर्थ आपला पाक तयार आहे. आता आपण याच्यामध्ये लगेच तीळ घालून घेणार आहोत आणि एक चमचा सुंठ पावडर घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित हलायचं आणि एका कोळपाटाला तूप लावून ठेवायचं. त्याच्यावर लगेच हे गरम गरम सारण घालून घ्यायचं. हे याची प्रोसेस खूप झटकीपट करावं लागते. थंड झालं तर ते परत लाटणार नाही, त्याच्यामुळे कोळपाटाला अगोदरच तूप लावून ठेवायचं. लगेच आहे ना कोळपाटाला तूप लावल्याच्या नंतर लगेच आपण बेलण्याने याला लाटून घेणार आहोत पोळीसारखं. बघू शकता तुम्ही, हे गरम गरमच लाटलं जातं, थंड झालं तर लाटणार नाही, त्याच्यामुळे गरम आहे तोपर्यंतच लाटून घ्यायचं. आणि असं कुठे थोडं चीर वगैरे पडत असेल तर हाताने सेट करून घ्यायचं ते आणि लगेच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहे. वड्या पण गरम गरमच पाडून घ्यायच्या आहे. एकदम अशी कुरकुरीत वडी आपली तयार होते. आता आपण याला थंड होऊन देऊ थोडा वेळ. थंड झाल्याच्या नंतर आपण याला डिशमध्ये काढून घेणार आहोत. खूप सोपी पद्धत आहे ह्या वड्या तयार करायची. ह्या सगळ्या वड्या दहा मिनिटात तयार झाल्या आहेत, पण मी तुम्हाला तीन मिनिटातच दाखवले आहे. आपण आता याला एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान अशी कुरकुरीत आपली तिळगुळ वडी तयार झालेली आहे. तिळगुळ खा आणि सगळ्यांशी गोड गोड बोला. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.